हा, सुरुवात करू का? हा, वन टू थ्री म्हणा. भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि आमचे सर्वांच्या कर्मचाऱ्यांचे आवडते medical officer doctor Abrar Pathan sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांचा एकशे छत्तीसावा जयंती आम्ही साजरी करत आहोत. तर या प्रसंगी मी सांगू इच्छितो की जशा पद्धतीने विचारांचं सुरुंग पेरून जातीभेदाचा तुरुंग फोडणारे आणि गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंद करून उठतील ह्या पद्धतीची शिकवण देऊन तळागाळांच्या जे काही व्यक्ती आहेत, ते दीन दलित पीडित जे काही व्यक्ती आहेत त्यांना त्यांच्या कलागुणा कौशल्याला वाल देऊन त्यांना समाजप्रवाहामध्ये आणण्याचं कार्य आणि त्यातून एक राष्ट्र निर्माणाचं कार्य त्यांनी भारतीय संविधान निर्माण करून दिलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की एक जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेस या देशाला एक राज्यघटना अपेक्षित होती की अशा प्रकारचा दस्तावेज अपेक्षित होता की ज्याच्यामुळं ह्या देशाचे जे काही मूलभूत कर्तव्य आहेत, अधिकार आहेत, कायदा सुव्यवस्था आहे, या सर्वांचा दस्तावेज बनवण्यासाठी जी काही कमिटी निर्माण झाली त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष असताना त्यांनी सदर कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केलं. त्यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्यावर कार्य करून एक लाख त्रेचाळीस हजार शब्दांचा त्यांनी संविधान निर्माण केला आणि त्यामध्ये विशेषतः सगळ्या जगातील जे काही संविधानाचा आधी अभ्यास केला, वेगवेगळ्या संविधान कशा पद्धतीने तळागाळातील लोकांना त्यांचे मूलाधिकार जे काही फंडामेंटल राईट्स त्यांना निर्माण करून देतील अशा प्रकारचे जे काही गोष्टी होत्या हितकर त्या जगातील गोष्टी त्यांनी आत्मसात केल्या आणि भारतीय संविधान एक आदर्श निर्माण केलं की जे अस्थिर अचल अशा प्रकारचं संविधान आज देशाला त्यांनी बहाल केलेलं आहे की ज्याच्यामध्ये प्रिअँबलमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की हा देश कसा असेल तर सोशल सोव्हेरियन, त्यानंतर सेक्युलर, डोमे डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिक अशा प्रकारचा आहे. पण जसं म्हणतो ना की त्यांनी जाताना सांगून गेले की ज्यावेळेस आपण महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी वा इतर गोष्टी आपण जेव्हा साजरे करतो तेव्हा त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजेत, त्यांच्या विचारावर आपण चाललं पाहिजे आणि अशा महान पुरुषांचं समाजाप्रती जे काही राहिलेलं कार्य अर्धवट ते पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध झालं पाहिजे. त्यामुळे ह्या पाच ह्याच्यामध्ये अजून दोन शब्द वाढले पाहिजे तर हिंदी तर जस्टिस, की जस्टिस जे काही सोशल, पॉलिटिकल, इकॉनॉमिकल पद्धतीने सगळ्यालाच न्याय मिळाला पाहिजे. त्यानंतर लिबर्टी ही प्रत्येक व्यक्तीचा आत्मसन्मान राखणारा असला पाहिजे आणि त्यानंतर जे काही इक्वॅलिटी आहे आणि त्यानंतर प्रत्येकांना जी काही फ्रीडम आहे तर ते जे फ्रीडम असणार आहे तर ते प्रत्येकांना विचारांचं, त्यांच्या बोलीभाषेचं, त्यांच्या वेगवेगळ्या रिलिजनमध्ये त्यांच्या त्यांच्या गोष्टी करण्याचं फ्रीडम त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे समता आणि त्यानंतर बंधुता आणि स्वतंत्रता ह्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या, तर स्वतंत्रता एक मिनिटामध्ये मी सांगून थांबतो. तर स्वतंत्रता जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला बहाल केली की ती स्वतंत्रता वापर तुम्ही करा, पण त्याचा त्रास इतरांना झाला नाही पाहिजे. जर तो इतरांना त्रास झाला तर तो स्वैराचार होतो. त्यामुळे आपण स्वातंत्र्यावर विचार करताना अशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे की आपला त्रास इतरांना होऊ नये. त्यानंतर जी काही समता आहे तर समतेमध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची अपॉर्च्युनिटी, जॉब अपॉर्च्युनिटी असतील, इतर गोष्टी प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळावं त्यासाठी प्रत्येकांना काही प्रिव्हिलेजेस, काही इम्युनिटीज त्यांनी बहाल केली की ज्याच्यामुळे त्यांना सगळ्याला समान रेषेमध्ये यावं ह्यासाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यासाठी विविध कायदे तज्ज्ञ कानून मंत्री ते असताना विशेषतः स्त्रिया असतील किंवा बालकं असतील किंवा जे काही पीडित समाज असेल त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्यासाठी त्यांनी विशेष कार्य केलं. आणि पूर्वी आपल्याला माहिती होती की स्वातंत्र्यापूर्वी ह्या देशाची अशी अवस्था होती की सती जाण्यापासून ते स्त्रियांना अगदी त्यांचं म्हणजे शिक्षणापासून ते वंचित असायचे, त्यांना चूल मूल एवढ्यामध्येच त्यांना बांधलं जायचं. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर आणि त्यावेळेचे जे काही क्रा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की ज्यांची जयंतीसुद्धा आपण परवा साजरी केली, तर या दोघांनी मिळून जे स्त्रियांचं केशवपतनापासून ते जे त्यांना सती जाण्यापर्यंतची जी काही अमानवीय निंदनीय अशा प्रकारच्या काही गोष्टी घडत होत्या तर त्यापासून समाजाला जागृत करून त्यांना एक समाज प्रवाहामध्ये आणून त्यांना बरोबरीची संधी त्यांनी दिली. तर अशा प्रकारे समता, त्यातून बंधुतेचा विचार करताना ज्यावेळेस अशा पद्धतीने काही प्रिव्हिलेजेस इतर वंचित बहुजनांना दिलं जातं त्यावेळेस इतरांना लक्षात घेतलं पाहिजे की एखाद्या आईला जर दोन मुलं असतील, एक जर समजा थोडा अपंग असेल तर आई काय करते की त्याला थोडंसं जास्त लक्ष तिकडे देते. मग त्यावेळेस जर चांगल्या मुलांना जर म्हटलं की माझ्याकडे लक्ष देत नाही तिकडे देतं मग जमणार नाही, तर ते समजून घेण्याची गोष्ट आहे. तर बंधुता ही समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने आपण एकत्रितरित्या समत्व, ममत्व, एकत्व, बंधुत्व नांदत आपण आपल्यासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी आणि देशासाठी नक्कीच आपण कार्य करू आणि देशामध्ये आपलं नाव आणि देशाचं जगात नाव हे झालं पाहिजे. अशाच पद्धतीचे विचार आपल्या बाबासाहेबांनी दिलं आणि संविधानामध्ये fundamental rights, directive principle of state आणि फंडामेंटल ड्युटीज ह्या पद्धतीने विचार केला. पूर्वी फंडामेंटल राईट्सवर जास्त विचार होता, पण आता बऱ्यापैकी सगळा समाज एकत्रित सुधारलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला गरज आहे ती फंडामेंटल ड्युटीजवर, म्हणजे कर्तव्य काय आपले, आपण समाजासाठी आपल्या जे काही आपण कार्य करतो त्याच्यासाठी किती डिवोशन देतो ह्याचा विचार करण्याची आता गरज आहे. अशा विचाराने आणि हे विचार आपण आत्मसात करून आपण आपल्यासाठी इतरांसाठी कार्य करावं. मी बाबासाहेबांच्या पुन्हा एकदा प्रार्थना करतो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सर्वांना बुद्धी देवो आणि अशाच प्रकारचं परोपकारी कार्य आपल्या हातून घडो, समाजसेवा घडो, कुटुंब सेवा घडो, देशसेवा घडो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
चालू केला.